Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
काहींनी आदरणीय वहिनींना राष्ट्रीय अध्यक्ष करावं म्हणून जे काही पत्रक दिलं असेल तर निश्चितपणाने कार्यकर्त्यांच्या या सगळ्या भावना आहेत आणि त्याचा विचार केला जाईल असं मला वाटतं.
नाही, त्यांनी काय म्हटलं मला माहीत नाही, पण तरी तुम्हाला सांगतो, प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावर विचार केला जाईल हा शब्द कुणीही बोलू नये. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी बोलू नये, पक्षाच्या आमदारांनी बोलू नये आणि आणखी कोणी बोलू नये. पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची आणि महाराष्ट्राची ही जनभावना आहे की अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष होते, आज दादा दुर्दैवानं आपल्यामध्ये नाहीत आणि ती जागा फक्त सुनेत्रा वहिनींचीच आहे, त्याच त्या जागेच्या हकदार आणि उत्तराधिकारी आहेत. त्यामुळे प्रस्ताव आल्यानंतर विचार करू हे कोणीही म्हटलं असेल तरी ते आमच्यासारखा मी काय पक्षाचा मोठा नेता नाही आहे, मी पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डचा सदस्य नाही आहे, मी पक्षाचा कुठला मंत्री, खासदार, आमदारपैकी नाही आहे. मग आमदार आहे पण खासदार वगैरे असा काही मोठा नेता नाही आहे, आहे तर साधारण कार्यकर्ता आहे दादाचा. त्याच्यामुळं अजितदादांच्या धर्मपत्नी सुनेत्रा वहिनी ह्या जर राष्ट्रीय अध्यक्ष त्या ठिकाणी होत असतील आणि त्याचा प्रस्ताव आल्यानंतर आम्ही विचार करू हा शब्द असह्य आहे. हे आम्ही कोणी खपून घेणार नाही. कुठलाही असो, कोणी म्हणो, मी जरी म्हटलं असतं तर कोणी खपून घेऊ नये. तो अधिकार फक्त आणि फक्त सुनेत्रा वहिनीचा आहे. म्हणजे प्रस्ताव द्याल, तो प्रस्ताव येईल, मग आम्ही विचार करू. म्हणजे हे काय लावलं, हे नाही खपून घेणार कोणी. चूक असेल तर चूक आहे, बरोबर असेल तर बरोबर आहे. सुनेत्रा वहिनीशिवाय दुसरं कोणी ते होऊ शकणार नाही, हे तुम्हाला एवढं सांगतो. प्रस्तावाची काही आवश्यकताच नाही आहे. सरळ महाराष्ट्राचं मत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनभावना आहे, सुनेत्रा वहिनी ह्या राष्ट्रीय अध्यक्ष झाल्या पाहिजे. त्याच्यामध्ये कोणी हस्तक्षेप करण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.